रात्री मी दांडिया बघायला गेले होते. इथं गरबा खेळत होते लोक. ते तिथं बघून झाल्यावर परत आल्यावर ते अर्ध्या रस्त्यातच एक बाई भेटली. ती म्हणली, बस जरा. मग तिथं जरा टेकले, बसले जरा. तेव्हा ती म्हणली, आता देवी बसली तर देवी आपल्यावर प्रसन्न होईल. जर तुला देवी प्रसन्न झाली तर तू काय मागशील देवीला? मी म्हणलं, खरं सांगू का मी? तुम्ही सांगा बरं म्हणलं आधी. ती म्हणली, मला जर देवी प्रसन्न झाली तर मला पैसा अडका डाग दागिने सगळं सगळं भेटू दे असं मी देवीला सांगल, मला सगळं भरपूर दे. मला म्हणली, आता तुझं सांग. मग मी तिला सांगितलं, मी देवीला सांगेल, माझं बाळ आहे, माझ्या बाळाला सगळं काय असेल ते दे, सगळं काय भेटल, भरभराटी त्याच्या धंद्यात येऊ दे, त्याचं सगळं नीटनेटकं होऊ दे आणि काय असेल ते सगळं एकूण सगळं या विश्वात फक्त माझं बाळ आहे मला, तर काय भेटावं ते फक्त माझ्या बाळाला, हे मी देवीला सांगाल म्हणलं. ती म्हणली, तुझं काम नक्कीच होईल, कारण तू लेकरासाठी मागतीस, तुझं काम बरोबर होईल. माझं चुकलं म्हणली, मला माफ कर, मी माझ्यासाठी मागितलं, तर तू तुझ्या लेकरासाठी मागितलं, अगदी 100% तुझं काम होईल म्हणले. म्हणलं मग मी माझ्या लेकरासाठी सगळं काय करते म्हणलं, तर काय असेल ते माझं बाळ.